श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज वार गुरुवार आणि आज आलेली आहे भाऊबीज. आज आपण प्रत्येक बहीण जी आहे तर ती आपल्या भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करत असते, त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी, सुखी संसारासाठी देवाकडे प्रार्थना करते आणि त्याचं औक्षण करत असते. आज आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या घरातील सर्व जे काही भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती व्हावी यासाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. जर आपण हा उपाय केला तर नक्कीच आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरामध्ये असलेल्या पैशांच्या सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज पृथ्वी तलावरील जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीमध्ये जास्त प्रमाणात कार्यरत असते आणि या तत्वांमध्ये केलेले जे प्रभावी उपाय किंवा सेवा असतात तर त्याचं खूप चांगलं फळ हे आपल्याला भेटत भेटत असतं. भाऊबीजेलाच यमद्वितीया असं देखील म्हटलं जातं, कारण मृत्यूचे देवता यमराज याच दिवशी आपली बहीण यमुनाकडे जातात आणि यमुना ही आपल्या भावाचं औक्षण करते आणि त्यानंतर यमराज हे यमुनाला वरदान देतात की या दिवशी जो कोणता भाऊ आपल्या बहिणीच्या घरी जाईल तर त्याचं अकाली मृत्यूचं भय जे आहे तर ते दूर होईल. त्यामुळे याला यमद्वितीया असं देखील म्हटलं जातं. या दिवशी पृथ्वी तलावरील लक्ष्मी तत्व हे जागृत स्वरूपात असतात, कारण हा दिवाळीचा शेवटचा दिवस असतो आणि आज दिवाळीची समाप्ती होणार आहे. त्यामुळे आज जर आपण हे काही उपाय केले तर संपूर्ण जे काही पाच दिवस आपण दिवाळी दिवाळीचं म्हणजेच देवी लक्ष्मीचं पूजन केलेलं आहे तर त्याचं संपूर्ण फळ हे आपल्याला आज या उपायांनी जे आहे तर ते मिळतं आणि त्यामुळे काय होतं तर देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि त्यामुळे भगवान विष्णूंना आपल्याला प्रसन्न करण्यासाठी, घरातील दुःख दारिद्र्य दूर करून घेण्यासाठी हा जो प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी त्या आपल्या कष्टाचं, मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो अडचणी आणि अडथळ्यांमध्ये खर्च होऊन जात असेल किंवा आपल्याला अशा काही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये जाणवतात की त्यामुळे काय होतं की कोणतंही काम आपण हातामध्ये घ्या त्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही किंवा असं होतं की आपण कष्ट करतो, आपल्याकडे पैसाही येतो, पण आपल्यावरती असलेलं जे काही कर्ज आहे तर ते कमी होत नाही किंवा ते संपत नाही आणि त्यासाठी खूप आपण प्रयत्न करतो किंवा दारिद्र्य जे आहे तर ते घरामध्ये असतं त्यासाठीच अलक्ष्मीला घराच्या बाहेर काढण्यासाठी आणि लक्ष्मीला घरामध्ये प्रवेश द्यावा यासाठी हे जे काही प्रभावी उपाय किंवा सेवा असतात तर त्या आपल्याला करायच्या असतात. बघा, आजच्या उपायांमुळे काय होईल तर पती पत्नीमध्ये असणारे जे काही नातं आहे तर ते त्याचा संबंध जो आहे तर तो प्रेमाचा होईल, एकोपा घरामध्ये वाढेल, शांती घरामध्ये निर्माण होईल. त्याचबरोबर घरामध्ये असलेला पितृदोष काय होतं, आपण आपल्या पितरांची सेवा करतो पण ज्यावेळेस या विशिष्ट तिथी असतात तर त्यांचं आपल्याला त्यावेळेस स्मरण राहत नाही, त्यामुळे घरामध्ये पितृदोष हा तयार होतो, वास्तुदोष तयार होतो, नकारात्मकता तयार होते आणि यामुळेच आपली प्रगती कुठेतरी थांबून जात असते. किंवा मग मुलं जे आहेत तर ते आईवडिलांचं ऐकत नाही, आईवडील मुलांचं ऐकत नाही, अशा अनेक प्रकारच्या समस्या ह्या आपल्या जीवनामध्ये येत असतात. त्यामुळे आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी हा उपाय कधी करायचा तर तुम्हाला संध्याकाळी पाच ते सातच्या कालावधीमध्ये जर टायमिंग असेल तर त्या टायमिंगमध्ये तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. पण पाच ते सातमध्ये जर टाईम नसेल तर मग तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. आता आज भाऊबीजेचा जो शुभ मुहूर्त असणार आहे तर तो दुपारी एक वाजल्यापासून ते तीन वाजेपर्यंत असणार आहे आणि राहुकाळ जो असणार आहे तर तो साडेतीन वाजल्यापासून ते पाच वाजेपर्यंत राहुकाळ असणार आहे. त्यामुळे राहुकाळामध्ये चुकूनही आपल्याला भावाचं आपल्याला औक्षण करायचं नाही ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि जो शुभ मुहूर्त सांगितलेला आहे त्या शुभ मुहूर्तामध्ये जर भावाचं औक्षण केलं तर अजून चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळतील. आज भावाच्या हातामध्ये नारळ हे आवर्जून द्यावं. ताटामध्ये ज्यावेळेस आपण औक्षण करतो त्यामध्ये सुपारी ही आवर्जून असावी. त्याचबरोबर थोडासा कापूससुद्धा असावा. कापूस हा भावाच्या डोक्यावरती ओवाळून वगैरे झालं की त्यानंतर आपल्याला ठेवायचा आहे. कापूस का ठेवतो तर कापूस प्रमाणे तू सुद्धा म्हातारा हो याचा अर्थ असा असतो, त्यामुळे कापूस हा ठेवला जातो. सुपारी, सुपारीला जसं अखंड आयुष्य असतं तसंही तुला अखंड आयुष्य असावं आणि त्याच पद्धतीने तुझ्या घरामध्ये सुख शांती समृद्धी निर्माण व्हावी यासाठी सुपारी ताटामध्ये ठेवली जाते. गव्हाच्या पिठाचा दिवासुद्धा ठेवायचा असतो. तर अशा पद्धतीने तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्हाला भावाचा औक्षण जे आहे तर ते करायचं आहे. फक्त ज्या या दोन ते तीन वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर त्या आवर्जून ताटामध्ये असाव्या. त्यानंतर आता बघा काय होतं, ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो, सेवा करतो, त्यावेळेस आपण उपाय केला की लगेच आपण इतरांना सांगतो की मी हा उपाय केला आहे किंवा मी ही सेवा केली आहे. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल, आपल्या कुटुंबाबद्दल काय भावना असते हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळेच घरामध्ये कुठेतरी केलेल्या उपायांचा आणि सेवेचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. त्यामुळे उपाय करण्याच्या अगोदर हा कोणाला सांगायचा नाही किंवा तुम्ही इतरांना जर तुम्हाला सांगायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने सांगू शकतात की असा असा उपाय हा आज केला जातो, तुम्ही करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर नक्की तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा जो आहे तर तो होईल.
आता आपल्याला घरामध्ये कापूर जाळायचा आहे. कापूर जो असतो तर तो आपल्या घरामध्ये जाळल्यामुळे दैवी शक्ती जी आहे तर त्या आपल्या घराकडे आकर्षित होतात आणि कापूरमध्ये सकारात्मकता खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. कापूर जाळल्यामुळे आपल्याला अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य आपल्याला मिळतं. आपण रोज घरात कापूर हा जाळला पाहिजे, पण आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येकाला ते शक्य होत नाही की आपण रोज घरामध्ये कापूर जाळावा. त्यामुळेच काय करावं की ज्यावेळेस या पवित्र तिथी असतात, या पवित्र वेळ असतात, तर त्यामध्ये नक्की आपण हे उपाय किंवा ह्या ज्या सेवा असतात तर त्या करायला पाहिजे. यासाठी तुम्हाला एक मातीची पंती किंवा प्लेट वगैरे घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं जे तूप असतं तर ते थोडंसं घालायचं आहे. कापूर तुम्हाला घालायचा आहे. त्यानंतर काही वस्तू मी तुम्हाला सांगते, त्या तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहे. सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं, आज पिवळ्या मोहरीला विशेष महत्त्व आहे. पिवळी मोहरी आपल्याला थोडीशी घ्यायची आहे. आता जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर थोडीशी काळी मोहरी जी असते तर ती घेतली तरी चालेल. त्यानंतर आपल्याला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे, थोडीशी काळी मोहरी घ्यायची आहे, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि त्याचबरोबर एक छोटासा तुरटीचा तुकडा जो असतो तर तो घ्यायचा आहे. या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या हातामध्ये घ्यायच्या, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं उतरवायच्या. लहान मुलं असेल, वयोवृद्ध असेल, प्रत्येकाच्या डोक्यावरनं तुम्हाला ह्या वस्तू तीन तीन वेळेस उतरवायच्या आहे. वस्तू प्रत्येकासाठी सेपरेट घेण्याची गरज अजिबात नाही आहे. त्यानंतर ह्या वस्तू ज्या प्लेटमध्ये आपण कापूर ठेवलेला आहे त्यामध्ये तुम्हाला ठेवायचे आहे आणि हा कापूर दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करून संपूर्ण घरामध्ये याची धुरी जी असते तर ती तुम्हाला फिरवायची आहे. आणि बघा, तुम्हाला ही धुरी ज्यावेळेस तुम्ही फिरवाल ना तर त्यावेळेस एक सकारात्मक ऊर्जा तयार झाल्यासारखे तुम्हाला वाटेल. आणि त्याचबरोबर जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत आपला मुख्य जो उंबरठा असतो तर त्या उंबरठ्यावरती तुम्हाला हा कापूर जो आहे तर तो तिथे प्लेट ठेवून द्यायची आहे आणि तिथे बसून जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं पठण करत राहायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय आहे, तुम्ही करून बघा, याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो तुम्हाला बघायला मिळेल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.